मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनंतर मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना पण आली आहे. ही योजना लाडकी बहीण योजनेसारखी नाही. अगोदर ही योजना समजून घ्या. योजना कुणासाठी आहे, या योजनेचे पात्र कोण आहेत, या योजनेचे पैसे कसे मिळतील व कधीपर्यंत मिळतील, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, लाडका भाऊ योजना ही लाडकी बहीण योजनेसारखी नाही. ही योजना बेरोजगार युवकांसाठी, म्हणजे ज्यांचं शिक्षण झालं आहे व ते सध्या रिकामी बेरोजगार आहेत यांच्यासाठीच आहे. या योजनेला सर्वजण लाडका भाऊ योजना बोलत आहे, पण या योजनेचे खरं नाव मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना हे आहे. ही योजना महाराष्ट्र शासनातर्फे दिनांक 3 डिसेंबर 1974 पासून राबवण्यात येत होती. या योजनेचा लाभ अधिकाधिक उमेदवारांना व्हावा यासाठी महाराष्ट्र सरकारने ही योजना सुधारणा करून राबवण्यात येत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी वयमर्यादा कमीत कमी 18 वर्ष व जास्तीत जास्त 35 वर्ष ही आहे. ज्या विद्यार्थ्याचे शिक्षण चालू आहे तो विद्यार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. ज्याचं शिक्षण पूर्ण झालं असेल असेच विद्यार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. ही योजना फक्त मुलासाठीच नाही, या योजनेचा लाभ मुलीसुद्धा घेऊ शकतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतील याचा व्हिडिओ मी अगोदरच बनवलेला आहे. त्या व्हिडिओ कागदपत्राच्या माहितीसाठी तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. या योजनेमार्फत तुम्हाला तुमच्या शिक्षणाच्या आधारावर तुम्हाला प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तुम्हाला तिथे प्रशिक्षणाबरोबर कामसुद्धा करायचं आहे. त्यानंतर तुम्ही 12वीच्या विद्यार्थी असाल तर 6000 रुपये, ITI किंवा डिप्लोमा केलेला विद्यार्थी असाल तर 8000 रुपये आणि पदवीधर म्हणजे ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट केलेला असाल तर 10,000 रुपये महिना विद्यावेतन मिळणार आहे व हे प्रशिक्षण 6 महिन्यापर्यंतच असणार आहे व त्याचे पैसेही 6 महिनेच मिळणार आहे व तुम्ही हे प्रशिक्षण 6 महिने घेतलं याचं तुम्हाला प्रमाणपत्रसुद्धा मिळणार आहे. त्याचा फायदा तुम्हाला समोरील नोकरी किंवा उद्योगासाठी खूप फायदा होणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्जसुद्धा करू शकता. तर ही आहे या योजनेबद्दल थोडक्यात सांगितलेली पूर्ण माहिती. ही माहिती तुम्हाला योग्य वाटली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा व अशीच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.